उन्हाळ्याच्या दिवसात शरीर थंड ठेवण्यासाठी अनेक नैसर्गिक पर्याय आहेत, त्यापैकीच एक म्हणजे bel sharbat. हे एक अत्यंत फायदेशीर आणि आरोग्यासाठी लाभदायक पर्याय आहे. bel हे आयुर्वेदातही महत्त्वाचं फळ मानलं जातं, कारण त्यामध्ये शरीराला उष्णतेपासून वाचवण्यासाठी आणि पचन संस्थेसाठी उपयुक्त अशी अनेक गुणधर्म असतात. बाजारात हे bel sharbat सहज उपलब्ध असतं, पण ते घरी तयार केल्यास अधिक ताजे आणि नैसर्गिक मिळतं. जर तुम्ही bel sharbat कधीच घरी बनवलं नसेल तर ही सोपी आणि पारंपरिक रेसिपी नक्की ट्राय करा. bel sharbat बनवण्याची सोपी आणि हेल्दी पद्धत म्हणजे बेलफळ निवडताना ते पूर्ण पिकलेलं किंवा किंचित मऊसर असेल असं घ्या. यामुळे याचा गर अधिक गोडसर आणि चविष्ट लागतो. अतिशय कठीण किंवा हिरवट bel निवडू नका, कारण त्याचा स्वाद कडसर असतो. नंतर लाटण्याच्या मदतीनं bel फोडून घ्या, त्याची साल फोडून काढा आणि गर एका मोठ्या बाउलमध्ये काढा. बेलच्या गराभोवती असलेला चिकट जेलसारखा भाग कडू असतो, त्यामुळे तो नीट काढा, कारण सरबतची चव बिघडू शकते. त्यामुळे तो बाजूला काढून टाका आणि चमच्याच्या मदतीने तो व्यवस्थित मॅश करा. त्यामध्ये दोन ते तीन कप पाणी घाला आणि हलक्या हाताने मिक्स करा. हे मिश्रण चांगलं मिक्स झाल्यावर त्यामधल्या बिया ह्या गाळून घ्या. आता तुमच्या आवडीनुसार साखर किंवा गूळ घाला. bel स्वतः गोडसर असतं, पण पाणी मिसळल्यामुळे चव जरा कमी होते, त्यामुळे गोडपणा वाढवण्यासाठी साखर किंवा तुम्ही गूळ वापरू शकता. थोडंसं चिमूटभर मीठ आणि लिंबाचा रस घालू शकता. यामुळे सरबतची चव अधिक फ्रेश आणि चविष्ट लागते. काही लोक केशर किंवा वेलची पूड देखील घालतात, ज्यामुळे सुगंध आणि स्वाद दोन्ही अप्रतिम होतात. bel sharbat पिण्याचे जबरदस्त फायदे आहेत, ते म्हणजे उष्णतेच्या तीव्रतेमुळे शरीरातील पाणी हे कमी होतं, ज्यामुळे थकवा, चक्कर येणं आणि उष्णतेचा दाह जाणवतो. तर bel sharbat इलेक्ट्रोलाइट्सचा योग्य समतोल राखतं आणि आपलं शरीर हायड्रेट ठेवतं. जर तुम्ही उन्हाळ्यात हे सरबत पिताय तर शरीर गार ठेवण्यास मदत होईल आणि सतत ताजंतवानं असल्यासारखं वाटेल. दुसरं म्हणजे पचन संस्थेसाठी एक रामबाण उपाय आहे. आपण अनेकदा उन्हाळ्यात अपचन, आम्लपित्त, गॅस आणि बद्धकोष्ठतेच्या समस्या अनुभवतो. तर बेलमध्ये असलेले फायबर आणि नैसर्गिक एन्झाईम्स पचन संस्थेचं कार्य सुधारतात आणि गॅस, ॲसिडिटीपासून आपल्याला आराम मिळतो. इतकंच नव्हे तर बेलमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतात, जे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढतात आणि संसर्गापासून देखील आपला बचाव करतात. यामुळे उन्हाळ्यातील जो सततचा थकवा जाणवतो तो दूर होतो आणि ताप, संसर्गजन्य आजार सुद्धा दूर राहतात. नॅचरल डिटॉक्सिफायर म्हणून हे सरबत काम करतं. bel हे एक उत्तम डिटॉक्स फळ आहे, जे यकृत म्हणजेच लिव्हर आणि मूत्रपिंड स्वच्छ ठेवण्यास मदत करतं. त्यामुळे शरीरातील अनावश्यक विषारी घटक हे बाहेर टाकले जातात आणि यासोबतच स्किनसाठी सुद्धा याचा फायदा होतो. जसं की उन्हाळ्यात घाम आणि धुळीमुळे त्वचेवर पुरळ, ब्रेकआउट्स आणि टॅनिंग होते, तर त्यावर सोल्युशन म्हणून बेलमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेतील दाह कमी करतात, डाग दूर करतात आणि नॅचरली चमक वाढवतात, ज्यामुळे आपली त्वचा सौम्य, मऊ आणि तरतरीत दिसते. तर या bel sharbatचे इतके जबरदस्त फायदे आहेत, तर हे नॅचरल ड्रिंक्स तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि अशाच हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी lokmatsakhiला नक्की फॉलो करा.